सुरेश, या बाळाचे आईवडील दोघेही गोरेपान, मग बाळ असे काळे कसे? आमच्या सोसायटीमधील वाडेकरांचे बाळ पाहून येत असताना माझी आई मला म्हणत होती. अगं आई, तू पण ना जरा जास्तच स्पष्टवक्ती आहेस. बरे तरी त्या दोघांच्या समोर म्हणाली नाहीस हे नशीब. मी थोडेसे चिडूनच म्हणालो. अरे मला मला जे दिसले ते तुला सांगितले. मी त्यांना सांगायला काय मूर्ख आहे की काय? आमचे हे संभाषण येथेच संपले आणि मी तर लगेच विसरूनही गेलो. पण माझ्या आईची निरीक्षणशक्ती आणि अनुभव किती जबरदस्त होता याची प्रचिती मला अजून येणार होती. सुमारे शहाण्णव सालातील ही गोष्ट आहे. त्यावेळी आम्ही सिंहगड रस्त्यावरील रक्षालेखा सोसायटीमध्ये राहत असू. माझे वर्गमित्र अशोक देशपांडेंनी ही सोसायटी बांधली होती. मित्राच्या नात्याला जागून त्याने मला या सोसायटीमध्ये एक फ्लॅट अगदी स्वस्तामध्ये दिला होता. आमची ही सोसायटी म्हणजे जणू एक कुटुंबच होते. दिवाळी, गणेशोत्सव असे सण मोठ्या उत्साहाने साजरे व्हायचे. उपेंद्र भट, चंद्रकांत काळे, नंदू पोळ अशी गुणवान कलाकार मंडळी आणि कितीतरी भावी कलाकार येथे आपले गुण गुणदर्शन करत असत. त्यामुळे आम्ही सर्व सोसायटीकर एकमेकांना चांगलेच ओळखत असू. अशोकचे शेजारी शेवाळे यांची मुलगी शीतल ही एक राष्ट्रीय खेळाडू होती. तेथेच वाडेकर नावाच्या एका उमद्या खेळाडूशी परिचय, परिणय आणि कालांतराने विवाह झाला होता. श्री वाडेकर सरकारी नोकरीत तर शीतल बँकेमध्ये काम करत असे. थोड्याच दिवसामध्ये शीतल गरोदर राहिली. शीतलचे सासरे मुंबईमध्ये राहत असत. आपल्या सुनेचे बाळंतपण उत्तमात उत्तम ठिकाणी व्हावे अशी त्यांची इच्छा होती व त्यासाठी त्यांनी तिला मुंबईच्या सुप्रसिद्ध बीच कँडी हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. Breach Candy Hospital, Mumbai. हॉस्पिटलचे स्त्रीरोगतज्ज्ञ डॉक्टर शीतलच्या आईला सांगत होते, सोनोग्राफी रिपोर्ट्सनुसार बाळाची तब्येत चांगली आहे. शीतलची आता तीन चार तासातच प्रसूती अपेक्षित आहे. काळजीचे काही कारण नाही. शीतलची ही बाळंतपणाची पहिलीच वेळ होती, पण एक खेळाडू असल्यामुळे तिची सहनशक्ती चांगली होती. थोड्याच वेळात शीतल प्रसूत झाली. अभिनंदन, पेढे द्या. मुलगा झाला आहे. बाळ आणि बाळंतीण दोघेही सुखरूप आहेत. काही काळजी करू नका. थोड्याच वेळात सिस्टर त्यांना बाहेर आणतील. एवढे सांगून डॉक्टर दुसऱ्या कामासाठी निघून गेले. थोड्याच वेळाने शीतल आणि तिच्या बाळाला प्रायव्हेट रूममध्ये हलवण्यात आले. डॉक्टरांच्या सूचनेनुसार दर चार तासांनी सिस्टर खोलीत येऊन बाळाला तपासत होत्या. तो दिवस असाच निघून गेला. पण दुसऱ्या दिवशी सकाळीच बाळाला त्रास होऊ लागला. पोट जोराने ओढू लागले. हातपाय निळे पडले. शीतलने पटकन एमर्जन्सी बेल दाबली. बेलच्या आवाजाने डॉक्टर्स आणि सिस्टर्स भराभर गोळा झाले. बाळाला ऑक्सिजन सुरू केला आणि नेहमीचे ठरलेले उपचार ताबडतोब चालू केले. पण बाळाची तब्येत काही सुधारत नव्हती. नशिबाने हॉस्पिटलचे बालरोगतज्ज्ञ देखील येऊन पोचले. त्यांच्या सल्ल्याने उपचारात बदल केले गेले.
डॉक्टर, काय होतंय माझ्या बाळाला? या सर्व घटना पाहून घाबरलेल्या शीतलने डॉक्टरांना विचारले. हे पहा, आमचे प्रयत्न चालू आहेत. हळूहळू आपल्या बाळाची तब्येत सुधारत आहे. माझी खात्री आहे की बाळाला नक्की बरे वाटेल, बालरोगतज्ज्ञ डॉक्टर म्हणाले. डॉक्टर, आणखी कोणी तज्ज्ञ डॉक्टर अथवा कार्डिओलॉजिस्ट बोलवायचे असतील तरी चालेल. पैशांची मुळीच काळजी नाही. पण माझ्या नातवाला उत्तम ट्रीटमेंट मिळावी अशी आमची इच्छा आहे, शीतलचे सासरे म्हणाले. हे पहा, आता बाळाची कंडिशन सुधारत आहे. जास्त गडबडून जाण्याचे काहीच कारण नाही. बाळाला चांगले बरे वाटेपर्यंत मी येथेच थांबणार आहे, डॉक्टरांनी त्यांना धीर दिला. अखेर आणखी एका तासानंतर डॉक्टरांच्या प्रयत्नांना यश आले आणि बाळाच्या तब्येतीचा धोका टळल्याचे डॉक्टरांनी जाहीर केले. सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. आणखी दोन दिवस हॉस्पिटलमध्ये राहिल्यानंतर शीतलला बाळाबरोबर घरी जाण्यास परवानगी मिळाली. महिनाभर मुंबईत राहून शीतल पुन्हा रक्षालेखा सोसायटीमध्ये पुण्याला परतली. सोसायटीमध्ये शीतलच्या बाबांनी बाळाचा जोरदार नामकरण समारंभ आयोजित केला होता. वेळात वेळ काढून मीही आईबरोबर बाळाला पाहण्यासाठी गेलो होतो. बाळाचे नाव ठेवले होते गणेश. वरील घटनेनंतर सुमारे दहा दिवसानंतरची गोष्ट. मी सकाळचे काम आटपून मी नुकताच घरी परतलो होतो. दारात असतानाच माधुरीने निरोप दिला, अहो, आपल्या सोसायटीमधील शेवाळेंचा फोन आला होता. तुम्ही आल्यानंतर भेटण्यास येतो म्हणत होते. शेवाळेंनी माझ्याकडे काय काम काढले असावे असा मी विचारच करीत होतो. तेवढ्यात शेवाळे दत्त म्हणून दरवाजात उभे. बहुतेक माझी वाट पाहत बाहेरच थांबले असावेत असा मी अंदाज केला. या शेवाळे, आज काय काम काढलेत? अहो डॉक्टर, आमच्या गणेश बाळासाठी तुमचा सल्ला घेण्यासाठी आलो आहे. अहो, परवाच्या समारंभामध्ये तर छान दिसत होती त्याची तब्येत. होय, पण त्यानंतर बरेच काही घडले आणि म्हणूनच तुमच्याकडे आलो आहे. बहुतेक भरभर जिना चढून आल्यामुळे शेवाळ्यांना दम लागला होता. थोडा वेळ थांबून ते सांगू लागले. गेल्या आठवड्यामध्ये गणेशला सर्दी खोकला झाल्यामुळे सोसायटीमधील गांधी डॉक्टरांकडे नेले होते. त्यांनी डॉक्टर नवरंगे नावाचे बालरोग तज्ज्ञ डॉक्टर बोलावले होते. डॉक्टर जयंत नवरंगे हे केवळ माझे वर्गमित्रच नव्हते, तर माझ्या मुलांचे लहानपणचे डॉक्टरही होते. आमच्या वर्गातील अतिशय हुशार विद्यार्थी म्हणून व नंतरच्या आयुष्यात देखील एक नामवंत बालरोगतज्ज्ञ म्हणून प्रसिद्ध होते. त्यांनी केलेले निदान शक्यतो चुकत नसे. काय म्हणाले नवरंगे? संभाषण चालू ठेवण्यासाठी मी म्हणालो. त्यांच्या लक्षात आले की बाळाच्या हृदयामध्ये एक प्रकारचा आवाज येतो आहे आणि त्याचे शुद्ध आणि अशुद्ध रक्त एकमेकात मिसळते आहे व त्यामुळे त्याचे हातपाय अधूनमधून निळे दिसतात. ही सर्व लक्षणे दाखवतात की बाळाला जन्मतः हृदयविकार असावा.
आम्ही सारे तर हादरून गेलो आहोत. गेले तीन दिवस आम्ही कोणीही धड झोपलेलो नाही. खरे म्हणावे तर आतापर्यंत कितीतरी निरनिराळ्या डॉक्टरांनी त्याला तपासले होते, पण अगोदर कोणाच्याच कसे लक्षात आले नाही. आमचे नशीबच म्हणायचे, दुसरे काय? भावनातिशयामुळे शेवाळे थोडा वेळ बोलताना थांबले आणि आम्ही बाळाला पाहिल्यानंतरचे माझ्या आईने काढलेले उद्गार मला आठवले. माझ्या आईच्या निरीक्षणशक्तीचे प्रत्यंतर मला येत होते. शेवाळे पुढे बोलत होते. त्यांनी आम्हाला केईएम हॉस्पिटलमध्ये डॉ. मिलिंद गडकरी नावाच्या हृदयरोगतज्ज्ञ डॉक्टरांकडे पाठवले. दुसऱ्याच दिवशी गडकरींनी बाळाला तपासून आम्हाला सांगितले की बाळाच्या हृदयामध्ये दोष आहे. त्यांनी बाळाच्या हृदयाची सोनोग्राफी देखील केली. सोनोग्राफीमध्ये त्यांच्या अंदाजाप्रमाणेच हृदयविकार दिसत आहे. बाळाच्या हृदयावर तातडीने शस्त्रक्रिया करावी लागेल, नाहीतर. बोलतानाच रडू कोसळल्यामुळे शेवाळेंना पुढे बोलवेना. धीर सोडू नका. त्यांचा हात माझ्या हाताने दाबत मी म्हणालो. एवढ्या लहान जीवाचे त्यांनी मुंबईला जाऊन ऑपरेशन करायला सांगितले आहे, मग त्यात काय हरकत आहे? आता जग खूप पुढे गेले आहे. मुंबईमध्ये आता मोठमोठी ऑपरेशन होऊ लागली आहेत. अगदी आजूबाजूच्या देशातील पेशंटदेखील केवळ ऑपरेशनसाठी मुंबईमध्ये येतात. डॉक्टर, केवळ उत्तम सोयींसाठी आम्ही पुणे सोडून तिच्या सासरी मुंबईला आणि तेही एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ठेवले होते. पण काय उपयोग झाला ते पाहिलंत ना? शिवाय जन्मानंतर दुसऱ्या दिवशी बाळाला जो त्रास झाला तोही हृदयविकारामुळेच असल्याचे तेथील डॉक्टरांच्या लक्षात आले नाही. त्यामुळे आमची बाळाला मुंबईला नेण्याची इच्छाच होत नाही. शेवाळे म्हणत होते त्यात बरेच तथ्य होते. आईच्या पोटात असताना बाळाच्या शरीरामध्ये डक्टस आर्टरिओझस नावाची एक छोटी रक्तवाहिनी कार्यरत असते. जन्मानंतर फुफ्फुसांचे काम चालू झाल्यानंतर या रक्तवाहिनीची गरज राहत नाही. निसर्ग ती बंद करतो. पण ज्या बाळांना जन्मतःच हृदयविकार असतो त्यांना ही रक्तवाहिनी म्हणजे एक वरदानच असते. ती बंद होण्याने त्याची तब्येत बिघडते. या बाळाला नेमका डक्टस आर्टरिओझस बंद झाल्यानेच दुसऱ्या दिवशी त्रास झाला असण्याची शक्यता होती. डक्टस आर्टरिओझस बंद करण्याचे काम निसर्ग एक औषधाद्वारे करतो. पण मानवाने आता प्रयोगशाळेमध्ये या औषधाचा परिणाम थांबवणारे प्रतिऔषध तयार केले आहे. हे जन्मानंतर दिल्याने डक्टस आर्टरिओझस बंद होत नाही, उघडीच राहते आणि अशा बाळांना ऑपरेशनपर्यंत त्याची तब्येत बरी राहण्यासाठी मदत करते. पण हे औषध उपलब्ध असूनही जर जन्मतःच असलेल्या हृदयविकाराचे वेळीच निदान झाले नाही तर त्याचा काय उपयोग? अर्थात हे सर्व शेवाळ्यांना सांगणे म्हणजे त्यांच्या मनस्तापामध्ये भर घालण्यासारखे होते.
त्यांनी बरोबर आणलेले सर्व रिपोर्ट्स मी काळजीपूर्वक पाहिले. गणेशला खरोखरच गंभीर असा हृदयविकार होता आणि त्याचे ऑपरेशन तातडीने करणे आवश्यक होते. या बालगणेशाला वाचवण्यासाठी शेवाळेंनी साक्षात श्री गणेशालाच साकडे घातले होते. शेवाळे पुढे सांगू लागले, मी तुमच्याकडे येण्याचे कारण थोडे वेगळेच आहे. तुम्हाला इंटरनेटविषयी खूप माहिती आहे असे मला अशोकने सांगितले. तुमच्या मदतीने मला या आजाराच्या ट्रीटमेंटसाठी जगात सर्वात उत्तम जागा कोठे आहे त्याचा सर्च घ्यायचा होता. पंच्याण्णव साली मी आणि माझे मित्र सुधीर उर्फ डिजिटल कोठारी यांनी पुण्यामध्ये डॉक्टरांना इंटरनेटच्या अद्भुत विश्वाविषयी माहिती देण्यासाठी वर्कशॉप आयोजित केला होता. संपूर्ण महाराष्ट्रामधून सुमारे दीडशे डॉक्टरांनी त्यात भाग घेतला होता. इंटरनेटच्या युगाच्या भारतातील सुरुवातीचे दिवस होते ते. अगदी योग्य विचार आहे तुमचा. आपण अवश्य पाहूया. माझा कॉम्प्युटर क्लिनिकमध्ये आहे. मी पटकन जेवतो आणि आपण लगेच जाऊया. माझे जेवण होईपर्यंत शेवाळे बाहेरच्या खोलीत बसले होते. नव्हे, एरझाऱ्या घालत होते. माधुरीने त्यांच्यापुढे ठेवलेल्या अल्पोपहाराला त्यांनी स्पर्शही केला नव्हता. ते आग्रहाच्या मनस्थितीमध्येच नव्हते. कसेबसे जेवण पोटात ढकलून मी आणि शेवाळे माझ्या क्लिनिकच्या दिशेने निघालो. सुमारे तासभर पीसीवर बसून आम्ही नेट सर्च केले. सर्वात उत्तम जागा होती अमेरिकेमधील ह्युस्टन शहर. ह्युस्टन म्हणजे जगातील सर्वात मोठ्या अद्ययावत हॉस्पिटल्स आणि डॉक्टर्सनी खच्चून भरलेले शहर. जणू वैद्यकीय पंढरीच. तेथील एक प्रसिद्ध हृदय शल्यविशारद डॉक्टर डेंटन कुली यांचा ईमेल पत्ता आम्ही मिळवला आणि गणेशची सर्व केस थोडक्यात लिहून अमेरिकेत येऊन सर्जरी करण्याबाबत आणि लागणाऱ्या खर्चाबाबत विचारणा करणारा हा ईमेल त्यांना पाठवला. तोपर्यंत दुपारचे तीन वाजले होते. माझी क्लिनिकची वेळ झाली होती. मी शेवाळ्यांना म्हणालो, आपण आता त्यांच्या ईमेलची वाट पाहूया. मला वाटते दोन तीन दिवसात उत्तर येईल. माझा हात हातात घेऊन ते म्हणाले, आभारी आहे डॉक्टर, धन्यवाद. ते गेल्यानंतर मी माझ्या क्लिनिकच्या कामाला सुरुवात केली. रात्री दहा वाजता माझे काम संपल्यानंतर मी पुन्हा कॉम्प्युटर चालू केला. याहू मेल उघडली आणि काय आश्चर्य, डॉक्टर कुलींचे उत्तर आले होते केवळ सात तासांच्या आत, आणि तेही पृथ्वीच्या दुसऱ्या टोकाहून. मोठ्या उत्सुकतेने मी ईमेल उघडले. भरभर वाचून मी त्याचा प्रिंटआउट काढला आणि माधुरीला फोन करून शेवाळेंना घरी येण्याचा निरोप देण्यासाठी सांगितले व मी घाईघाईने घरी निघालो. घरी शेवाळे दाराबाहेरच माझी वाट पाहत उभे होते. काय, एवढ्या लवकर उत्तर आले देखील? या परदेशी डॉक्टरांचं कौतुक करावे तेवढे थोडेच. काय लिहिले आहे त्यांनी? शेवाळे, त्यांचे मेल मी वाचले आहे व त्याची एक प्रत तुमच्या माहितीसाठी आणली देखील आहे. त्यांनी तेथील हॉस्पिटलची माहिती पाठवली आहे, पण दुसरी एक महत्त्वाची गोष्ट पण लिहिली आहे. म्हणजे काय? त्यांनी लिहिले आहे की येथे ऑपरेशन आपल्याला खूपच महाग पडणार आहे. यापेक्षा त्यांनी एक दुसरी सूचना केली आहे. शेवाळेंच्या भुवया उंचावल्या. ते पुढे लिहिताहेत, या प्रकारचे ऑपरेशन उत्तम प्रकारे करणारे एक डॉक्टर आणि त्यांची टीम भारतातच आहे.
डॉ. के. एम. चेरियन आणि हॉस्पिटल आहे मद्रास मेडिकल मिशन. एवढंच नव्हे तर त्यांनी फोन नंबर आणि पत्ताही दिला आहे. काय करायचे डॉक्टर? मी तुम्ही म्हणाल तसे करणार आहे. शेवाळे, माझ्यावर फार मोठ्या निर्णयाची जबाबदारी टाकताय तुम्ही. चला माझ्याबरोबर. मी म्हणालो. चला पुन्हा क्लिनिकवर डॉ. चेरियन यांची माहिती काढूयात. मी पुढे म्हणालो. मग त्या रात्री पुन्हा एकदा क्लिनिक, कॉम्प्युटर आणि इंटरनेट सर्च. मिळालेली माहिती खूपच आशादायी होती. डॉ. चेरियन यांनी ऑस्ट्रेलियामध्ये प्रशिक्षण घेतले होते. शहात्तर सालापासून बारा वर्षे कोलंबो येथे रेल्वे हॉस्पिटलमध्ये हजारो मुलांच्या यशस्वी हृदयशस्त्रक्रिया केल्या व तीच परंपरा मद्रास मेडिकल मिशन सारखी सेवाभावी संस्था काढून पुढे चालवली होती. थायलंड, श्रीलंका, बंगाल देश इत्यादी अनेक देशातून अनेक रुग्ण केवळ त्यांचे नाव ऐकून भारतात येत होते. त्यांना अनेक पदव्या, मानसन्मान तर मिळालेच होते, पण भारत सरकारनेही पद्मश्री देऊन त्यांच्या कार्याचा गौरव केला होता. खरोखर एवढा मोठा सर्जन आपल्या देशात असूनही आम्ही ही गुणवत्ता परदेशामध्ये शोधत होतो. म्हणतात ना, काखेत कळसा आणि शेवाळे आणि कुटुंबीयांनी गणेशला मद्रासला नेण्याचा निर्णय घेतला. वेळ फार थोडा होता. पुन्हा त्रास झाल्यास कदाचित फार महाग पडणार होते. दुसऱ्याच दिवशीच्या ट्रेनने सर्वजण मद्रासला रवाना झाले. आम्ही चोवीस तासानंतर मद्रासमध्ये पोहोचलो. मद्रास मेडिकल मिशन आणि डॉ. चेरियन यांच्याबद्दल टॅक्सीवालाही खूप आदराने बोलत होता. आम्हाला भेटलेले डॉक्टर्सही आमच्याशी फार सौजन्याने वागले. अशोक देशपांडेंनी डॉ. चेरियन यांची वेळ ठरवली होती. बरोबर त्यावेळी डॉ. चेरियन यांची भेट झाली. प्रथमदर्शनीच त्यांना पाहून हा माणूस माझ्या बाळाला ठीक करणार याबद्दल माझ्या मनाची खात्री पटली. त्यांनी बाळाची तपासणी केली, सर्व रिपोर्ट पाहिले आणि सहकारी डॉक्टरांशी चर्चा केली. दुसऱ्याच दिवशी सकाळी बाळाची कॅथेटर टेस्ट होती. या टेस्टद्वारे बाळाच्या हृदयाची व त्यातील दोषाची नेमकी माहिती मिळणार होती व त्यानुसार ऑपरेशन ठरणार होते. दुसऱ्या दिवशी एवढ्या छोट्याशा बाळाची टेस्ट झाली. छातीवर दगड ठेवून बाळाला त्यांच्या हातात दिले. टेस्टचा रिझल्ट डॉक्टरांच्या मते चांगला होता. लगेच पुढच्याच दिवशी ऑपरेशन ठरले. रात्र संपता संपत नव्हती. बाळाला डोळ्यात सामावून घेत होते. ही रात्र संपूच नये असे वाटत होते. ऑपरेशनचा दिवस उजाडला. बाळाला आत नेले आणि आम्हा सर्वांचे जीव टांगणीला लागले. ऑपरेशन सात तास चालले. जगातले सर्वात मोठे पण संपणारे आणि क्लेशदायक सात तास. ऑपरेशन संपून डॉ. चेरियन हसतमुखाने बाहेर आले आणि आम्हा सर्वांचा जीव भांड्यात पडला. कॉंग्रॅच्युलेशन्स, ऑपरेशन ठीक रहा. अब और दो दिन बच्चे को आईसीयू में रखेंगे. लेकिन चिंता की बिलकुल कोई बात नहीं. My doctors will look after nicely. एवढे म्हणून डॉक्टरांनी माझ्या खांद्यावर हात ठेवून मला धीर दिला आणि आम्हाला नमस्कार करून ते निघून गेले. पुढचे दोन दिवस आम्ही कसे काढले ते केवळ आम्हालाच माहीत. पण आता टेन्शन कमी झाले होते. बाळाकडे काचेतून पाहण्याची परवानगी होती. दोन दिवसानंतर बाळाला अंगावर पाजण्याची परवानगी मिळाली. आणखी पाच दिवस स्टेप डाऊन वॉर्डमध्ये बाळाला ठेवले होते. बाळाची तब्येत झपाट्याने सुधारत गेली. आणखी दोन दिवसानंतर आम्हाला डिस्चार्ज मिळाला. बिल देखील अगदी कमी होते. त्यांचे पॅकेज अगदी सामान्य माणसाला परवडेल असे होते आणि सुविधा अत्युत्तम. आम्ही आमच्या गणेशला घेऊन पुण्याला परत आलो. त्यानंतर ठराविक वेळी त्यांना जाऊन भेटत असू. गणेशला पुढे काहीही प्रॉब्लेम आला नाही. आता तर तो पंधरा वर्षाचा तरुण झाला आहे आणि तब्येत म्हणाल तर एकदम सलमान खानच. गणेशची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.